मुनावळे येथे हजारो वृक्षांची कत्तल झालेली आहे. याचं वृत्त आपण लोकवृत्तने दिलेलं आहे. सह्याद्री वाचवा या मोहिमेमध्ये खरं तर ही जी सुरुवात आहे ही सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे आणि लोकवृत्तनी केलेली आहे. त्याचाच भाग एक म्हणजे लोकवृत्तनी याच्याबद्दल आवाज उठवलेला आहे की हजारो झाडांची कत्तल मुनावळेत झालेली आहे. प्रशासनानेही त्याची गंभीर दखल घेतलेली आहे. पंचनामा झालेला आहे. या संपूर्ण प्रकरणाबाबत सह्याद्री वाचवा मोहिमेमध्ये अग्रेसर असलेले सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे आपल्या समवेत आहेत. सुशांतजी, हजारो वृक्षांची कत्तल झालेली आहे, लोकवृत्तनी आवाज उठवला आहे, काय सांगाल आपण?
नमस्कार. प्रथम दैनिक लोकवृत्तचे सर्वप्रथम मी मनापासून आभार मानतो आणि सर्व पर्यावरणप्रेमीच्या व्यक्ती वतीने सुद्धा मी दैनिक लोकवृत्तचा आभार मानतो की त्यांनी सडेतोड भूमिका मांडत आज हा जो विषय आहे तो विषय समाजपटलावरती आणलेला आहे. त्यामुळे सर्वसामान्य माणसाला हा विषय कळलेला आहे. मुनावळे येथे बोटिंग सुरू झालेलं आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी हा जो प्रकल्प आणला तो स्थानिकांना रोजगार मिळवून देण्याच्या उद्देशाने, मात्र तिथे काही जमिनी ज्या घेतलेल्या गेल्या आहेत त्या धनदांडग्यांनी घेतलेल्या आहेत आणि त्या धनदांडग्याच्या जमिनीच्या माध्यमातून मुनावळेमध्ये एक प्रकार काल जो घडला की वृक्षाची कत्तल भरपूर प्रमाणात केलेली आहे. वास्तविक सदरची वृक्षकत्तल होत असताना आवाज येतो किंवा इतर गोष्टी असतात, त्या होत असताना सुद्धा फॉरेस्टचे अधिकारी झोपले होते का हा पहिला प्रश्न येतो की जिथं लोकशाहीचा चौथा स्तंभ जाऊन पोहोचतो मात्र शासकीय अधिकारी अजून तिथं पोहोचत नाहीत. आणि जेव्हा लोकशाहीच्या चौथ्या स्तंभानं आवाज उठवला, दैनिक लोकवृत्तानं आवाज उठवला, जेव्हा ती यूट्यूबवर लिंक आली तेव्हा सर्व अधिकारी जागे होतात आणि पंचनामा करायला जातात. आता हा पंचनामा जो केला गेला तो किती शाश्वत आहे तो सुद्धा तपासणं गरजेचं आहे. प्रत्यक्षात झाडं होती किती, त्याची गणना झाली असेल तर रेकॉर्ड किती होतं, कत्तल किती झाली, त्याची परवानगी घेतली होती का, आणि विनापरवाना झालेल्या वृक्षतोडीवर फक्त पंचनामा करून किंवा काही एक रक्कम आकारून हा चालणार नाही. जर जे वृक्षतोड करणारे जे लोक आहेत, जे बिल्डर असतील किंवा कोण व्यावसायिक असतील त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांना न्यायालयात उभं राहणं गरजेचं आहे आणि त्यांना कठोरातली कठोर शिक्षा या वन्यजीव कायदा असेल किंवा वृक्षतोड कायदा असेल या कायद्याच्या अनुषंगाने केली पाहिजे असं माझं ठाम मत आहे.
खरं तर सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणावर वृक्षतोड होती. हा सगळा बफर झोन आहे, इथं सगळं वन्य प्राणी असतात आणि ज्या अनन्यसाधारण वनस्पती आहेत अशा वनस्पती या भागात आहेत. तर अशा या वनस्पतींची तोड झालेली आहे, तर त्याबद्दल आपण थोडक्यात काय सांगाल?
ही जी वृक्षसंपदा तुटलेली आहे तर झाडं लावण्यासाठी सर्वप्रथम महाराष्ट्र शासन आग्रही असतं. प्रत्येक जून महिना आला की झाडे लावा, एवढी कोट्यवधीची झाडं लावली पाहिजेत असं दिलं जातं. मात्र वृक्षतोड करणाऱ्यावर कारवाई होत नाही. त्यामुळे जे वनस्पती आहेत किंवा जे जीव आहेत ते जीव ह्यामध्ये मृत्युमुखी पडतात, ते आपल्याला कळत न कळत या ठिकाणी कळत असते. परंतु ह्याच्यावरती कठोरातले कठोर जे 5 प्रकारचे कायदे आहेत ते कायदे वन विभागाने लावणे गरजेचं आहे. आणि आता सुजित सरांनी जे सांगितलं की बफर क्षेत्रामध्ये हा भाग येतो, मग हा भाग येत असताना या ठिकाणी वृक्षकत्तल दिवसाढवळ्या होत असेल तर ते अतिशय चांगला नाही आहे आणि ह्या पद्धतीनं जो वृक्षतोड करणार आहे त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई होणं गरजेचं आहे. दैनिक लोकवृत्ताच्या पाठीशी मी ठामपणे उभा आहे आणि या सह्याद्री वाचवा मोहिमेच्या माध्यमातून ह्या प्रकरणी दैनिक लोकवृत्ताच्या हातात हात घालून आम्ही हा लढा उभारून शेवटपर्यंत ह्या प्रकरणी लढा लढणार आहे.
तर एकंदरच सह्याद्री वाचवा मोहीम अतिशय तीव्र होणार आहे आणि जे कोणी असे गैरकृत्य करत असतील, सह्याद्रीचे लचके ओरबाडत असतील तर त्याला कुठल्याही परिस्थितीत शासन हे व्हायलाच पाहिजे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सुशांत मोरे यांनी केलेली आहे आणि लोकवृत्तच्या बरोबर ठामपणे उभे असल्याचंही स्पष्टोक्ती त्यांनी केलेली आहे. धन्यवाद.